गावाक जाऊचा ना तुका? गावाक जाणारा माणूस एवढा टाइम काढीत नाही. मी आपला ह्याच्यासाठी तेव्हा का सांगू गेले, माझा गजर दुसऱ्या सेकंडला चालू होतो आणि सांगू गेले काय बुवांका गावाक जाऊचा, तुम्ही लवकर आटपा म्हणून. तर मी म्हटलं म्हणू दे जाऊ दे, आपला मराठी माणूस आहो आपण, आज सहकार्य करू का ना, मराठी माणसालाच मराठी माणसाक सहकार्य करू का. तर म्हटलं जाऊन दे, एका गावाक जाऊचा तर म्हटलं लगेच आटपतंय, बाकी काय गाणी बिणी पण नाही घेतली. आठवण म्हणून पंचरत्नांची ती दोन गाणी घेतली आणि गजर चालू केलंय. तेवढ्यात ते सांगू गेले नाही बुवा गावाक जाऊचा तर लवकर संपवा. मी आपला लवकर संपून मोकळा झालंय. ह्याना परत अभंग चालू केलाय आणि फरमाईश म्हटलं ठीक आहे. बुवाच्या मुलाने सुद्धा उत्तम प्रकारे वाजवलं. खरोखर भविष्यात तो खूप मोठा होईल अशी त्या सत्यनारायणासाठी पण प्रार्थना करते. पण तरी पण या double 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 म्हणता तरी पण परत तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग परत हलल्यानच. आता वाजले किती आहेत गो? 11:20 झाले. कुत्र्यासारखं धावत गेलंस तर ट्रेन भेटात, नाही तर भेटायची नाही. असाच जीवन असा मुंबईचा. राग नसा बोलावं असं. तर हीच खरी भजन सांगल्यांना सुरुवाती भजना गवळण अभंग. मग ह्याच करा आता, गवळण अभंगापर्यंतच भजना होतं, त्याच्या पुढचं काय होतच नाही. हीच खरी भजन संस्कृती आताची. तसंच सन्माननीय श्री वेढा रे पंढरी गोबुवा जेवा ना जेवून जा, बाकीचा रवान दे, उद्या गावाक जा. ट्रेन चुकली तरी चालत, पण पहिला जेवून जा. वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, मोचे लावा भीमा तीरी, मोचे लावा भीमा तीरी, मोचे लावा भीमा तीरी. पंढरी. चला चला संत जन, चला चला संत जन, चला चला संत जन, चला चला संत जन.
चला चला संत जना, चला चला संत जना.
करू देवासी भांडण, करू देवासी भांडण.
देवासी भांडण, करू देवासी भांडण.
वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, वेढा रे, वेढा रे, वेढा रे, वेढा रे मोचे.
मोचे लावा
लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर.
लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर.
लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर.
लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर.
धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर.
धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर.
धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर.
रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर.
तुका म्हणे चला चला घावन शाने घातला. तुका म्हणे चला चला घावन शाने घातला.
चला चला
वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी, वेढा रे पंढरी मोचे लावा भीमा, मोचे लावा भीमा, मोचे लावा भीमा.